तर इथे आता झाली बघ बटाटा आहे. हाय गाईज, मी सागर डांगे Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण रात्रीसाठी जेवणासाठी बनवतो आहे काजूची भाजी, ओल्या काजूची भाजी. तर काजू आम्ही भिजत ठेवलेले आहे आणि तृप्ती तिथे चूल पेटवते. तर आता आपण काजूची भाजी आज आपण चुलीवर खाणार आहे. गेल्या वेळी आपण बनवली ती आपण मुंबईला बनवलेली गॅसवर, तर यावेळी आपण बनवते चुलीवर.
डिश.
तर इथे तृप्ती बनवते आहे. आता काय करते तृप्ती? हे सोल सोलून घ्यायचे ना भाजीसाठी.
मी काजू सोलून घेते भाजीसाठी. आता रात्रीचा बेत आहे काजूची भाजी.
आणि हे सोलून घ्यायचं ना वरचं.
हम्म.
आणि चुलीवरच्या काजूची भाजी मस्त लागते अजून. हे बघा, या साईडला तृप्तीने चूल पेटायला ठेवलेली आहे आणि ह्या साईडला आमचे कोंबडे. हे बघा, इथे आम्ही हे बघा, ह्या साईडला कोंबडे, ह्या साईडला पण आहे आणि इथे पण आहे, ह्याच्यात पण आहे. तर आता पटापट काजू सोलून घेऊया. दे, जा जा जा, ये ये बघ लाजरी.
डिश पाहिजे ते बाबू. आणले.
एवढे बस होतील आपल्याला.
हम्म, आहे ते पटापट. तनू, सोलायला ये पटापट.
बटाट्यांचा
हा, बटाटे
बटाटा आणि ते कापून. हम्म. तर पटापट आता सोलून घेते तृप्ती. काय गर कोमट पाणी आहे की साधं पाणी आहे?
गरम पाणी. हा, थोडं कोमट.
थोडं कोमट पाणी आहे ना. कोमट पाण्यात टाकायचं ना म्हणजे पटकन साला साली निघून जातात.
साला निघ.
तिथ पण आपण इथे चूल फुकून घेऊ. फुकणी नाही करायला.
बघ कुकरी.
तर इथे आता आपण हे पेटवून घेऊयात, चूल पेटवून घ्या, कारण का वेळ लागतो थोडासा चूल पेटायला. आणि या साईडला तृप्ती आहे ती तिथपर्यंत काजू सोलून घेते.
नाही करत आहे तर माझ्या मोबाईलला बघ काय. पाय दुखतात तुमच्या इकडनं तिकडनं नाचायचं.
या साईडला काय या टोप गरम करायला ठेवलेला आहे आणि तिथपर्यंत बाकीचं म्हणजे कांदा टॅमॅटो वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. तर पहिला आपण तेल टाकून घेऊया ना
नको ते जास्त नको, मग ते तवंग येतं.
आणि लसणाची फोडणी देऊन द्यायची ना.
हम्म.
जिरं मोहरी टाकतात ना.
हम्म.
हो टाक, तुझ्या ह्याच्याप्रमाणे कर, जसं तुला माहिती आहे, शिकवले तसं कर आईने. तर फोडणी देऊन झालेली आहे.
तर गरम पाणी अजून काय चुलीवरची.
तर यावेळी आपण खाणार आहे चुलीवरचा kajubhaji.
काजू. हम्म?
किती जणांना पुरेल होईल? तिघांना.
बटाटा पण टाकतो.
बटाटा टाकते का?
साहिल नाही आहे आज.
तो बाहेर आहे जेवायला.
हम्म, जेवून गेला.
ठेवून घ्यायचं.
तर ही आपली साध्या सोप्या पद्धतीत भाजी बनवतोय आपण.
आणि
आता किती वेळ ठेवायचे? पाच मिनिट, थोडंसं शिजेपर्यंत.
शिजेपर्यंत.
तुझे बरं
मीठ आहे मावशी.
हा आले.
आता आपण फोडणी दिली, कांदा टोमॅटो टाकला, थोडं मीठ टाकूया. ठीक आहे, वाटप आहे,
हा, वाटत आहे.
आपण वाटप टाकणार आहे थोडं.
आता काय का हे धुवून घेतलेस ना पाहिजे परत हा धु कच्ची आहे. तिखट मसाला आहे का?
आणलाय तिने ना.
हम्म, थोडासाच आहे. कलर वाला द्या.
बरं. थोडा टाक, तिखट करशील भाजी.
<laughs> हा काय तिखट आहे ना मसाला.
होय, थोडा टाक. हम्म.
हा, कलर वाला.
बस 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 बस. बटाटा भात.
बटाटा टाकून घेतला आपण. काजू पण टाकून घेणार आहे का?
हम्म.
हम्म.
दे तिला तितकी
तुला पकडायला
कपडा दे तिला.
पाणी
नाही.
वर शिजले पाहिजे ना
तर ही आपली झाली साधी सोपी पद्धतीमध्ये
काजू.
kajubhaji. झाला. आता किती वेळ ठेवायचा बोलणार कोण?
जाईल तरी पण अर्धा तास.
दहा अर्धा जाईल ना.
हा, हो हो.
चुलीवर खूप वेळ लागतो ना. हो, चुलीवर जेवण बनवायला थोडा वेळ लागतो, पण चविष्ट होते.
हम्म.
पण आपल्याला थोडं आपल्याला वीस ते वेळ अर्धा तास आपल्याला ठेवायला लागेल. चल झालं. तर तृप्ती आता बघते भाजी झाली आहे काय, चेक करते. झाली आहे बघ, बटाटा आहे.
झालं.
झाली आहे ना.
हम्म.
तर ही आता आपली चुलीवरची भाजी रेडी झाली आहे. आपण नाही म्हणून अर्धा तास तरी आपण ठेवलेला, कारण का चुलीवरचं जेवण बनवायला थोडासा वेळ लागतो त्याच्यामुळे. तर झाली रेडी आहे.
हम्म.
तर आपण नंतर आता जेवताना ब जेवताना आपण बघूया की भाजी हां झाली आहे मस्त.
टेस्ट
चिक खा खाऊन बघितलीस की काय?
नाही नाही, टेस्ट बघूया जेवताना.
हां, तृप्ती बोलते की जेवताना सांगतो आम्ही तुम्हाला कशी झाली. तर ही आपली झाली चुलीवरची. तर तृप्ती आता आपल्याला भाजी वाढते.
माझी तिखट झाली आहे माझी, असं मला वाटतंय.
कोण बोललं? अंदाजे आताच घाबरू नको. तर भा नाही, मला नाही वाटत, नॉर्मल आहे एकदम. तिकडे असं कळलं असं लगेच.
आटवायला पाहिजे होती अजून.
हम्म, थोडी नाही पण झालं र रसाबरोबर तरी होईल.
हम्म.
बस.
पाहिजेच ना.
हम्म, ठीक आहे. तू घे. तृप्ती घेते का?
बटाटे बटाटे.
बघतो कशी झालेली. बरोबर झाली आहे. तर हो, मस्त झालेली आहे.
छान झालं. हम्म.
ही रेसिपी तुम्हाला कस कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तृप्ती बाबू बघ ही खाते का बघ, बघ खाऊन बघ, काजूची भाजी मस्त झाली आहे. ये लवकर बस. हृदयाला पण आपण देऊया. बस.
अजून सांगा कशी व्हिडिओ काढते सांग.
कशी झाली आहे दीदीला सांग कशी झाली आहे. बाय बाय कर, बाय बाय.